सांगलीमध्ये आज नोंदणीकृत बांधकाम कामगारांना राष्ट्रवादी कामगार सेल जिल्ह्याच्या वतीने भांडी संच वाटप करण्यात आला आहे, अशी माहिती जिल्हाध्यक्ष मुजफ्फर सनदी यांनी दिली आहे. यावेळी राष्ट्रवादी कामगार सेल जिल्हाध्यक्ष मुजफ्फर सनदी म्हणाले, राष्ट्रवादी कामगार सेलच्या माध्यमातून बांधकाम कामगारांच्या विविध योजना कामगारांपर्यंत पोहोचवून त्यामध्ये लाभ मिळवून देत असतो. त्यामध्ये विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप, ऑपरेशन, वैद्यकीय सेवा असे अनेक लाभ मिळवून देत असतो. त्याचबरोबर आज भांडी संच वाटप करण्यात आला आहे. यापुढे सुद्धा कामगारांच्या विविध प्रश्न सोडवण्यासाठी काम करत राहू. जिल्हाध्यक्ष कामगार सेल मुजफ्फर सनदी यांनी ही माहिती दिली.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कामगार सेल प्रदेशाध्यक्ष माननीय मनोज व्यवहारे साहेब व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सांगली शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आज सांगली येथे नोंदणीत बांधकाम कामगार यांच्यासाठी भांडी वाटप कार्यक्रम होत आहे. आज मागील एक वर्षापासून बांधकाम कामगारांसाठी विविध प्रकारच्या ज्या काही शासनाच्या कल्याणकारी योजना आहेत, ते जसे की स्कॉलरशिप असून दे किंवा त्यांच्या मेडिकलचं असून दे, या प्रकार सर्व प्रकारचे कार्यक्रम आम्ही करतो आहे. यामध्ये आमचे कार्याध्यक्ष, जिल्हा कार्याध्यक्ष माननीय सुहासदादा बेलकर, आमचे उपाध्यक्ष सोहेल शेख, आमचे पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष मनोहर माळी साहेब, तसंच आमच्या महिला प्रदेश सरचिटणीस माननीय जयश्री पाटील यांचाही आम्हाला खूप
सहकार्य लाभले.
आभार लाभलेला आहे. तसंच यापुढे राष्ट्रवादीचे जे काही ध्येय धोरण आहेत ते मुळापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं जातं. तळागाळापर्यंत भांडीचं संच वाटप होतं.